साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर येथे निघाले संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे पहिले रिंगण दातली येथे संपन्न झाले. यावेळी गोल रिंगणात सर्व वारकरी, टाळकरी, झेंडेकरी, मृदुंगवादक, विणेकरी क्रमानुसार गोलाकार उभे राहून विठ्ठल नामाच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या तालात आणि एकाच लयीत पदन्यास करीत वारकरी नाचू लागले होते. या तालातच भरधाव दिंडी सोहळ्यातील अश्व गोलाकार प्रदक्षिणा करीत पालखीला अभिवादन केले. टाळ मृदुंगाचा आलाप, विठू नामाचा जयजयकार आणि वेगाने धावणारे अश्व हे सारे विलोभनीय दृश्य बघण्यास मिळाले. रिंगणात मनसोक्त नाचणारे वारकरी आपला थकवा विसरून गेलेले असतात. पुढच्या प्रवासासाठी त्यांना रिंगणातून ऊर्जा मिळते.
सकळी तीर्थे निवृत्तीचे पायी, तेथे गुढी देई माझे मना. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज वारकरी संप्रदायाचे आद्यपीठ तथा विश्वगुरू त्या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून दिनांक 20 तारखेला प्रस्थान झाले. आज या सिन्नर गावी या ठिकाणी पालखीचं आगमन होणार आहे. त्याचप्रमाणे दातली येथे निवृत्तीनाथाचं पहिलं रिंगण होईल आणि ते रिंगण अत्यंत महत्त्वाचं आहे. हा सिन्नर तालुका हा कैलासवासी वैकुंठवासी सूर्यभानजी गडाख यांनी या ठिकाणी 11 वर्ष आमदारकीची सेवा केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी वारकऱ्याची सेवा केली आहे. त्यांचे वारसदार हरिभक्तपरायण अण्णासाहेब गडाख तथा राजेशजी हे सेवा करीत आहे. तेथून ते वारकऱ्यांनाही सर्व या संदर्भात ती सेवा करीत आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि निवृत्तीनाथ महाराजांची रांगोळीची जी सेवा आहे, हे राजेंद्र जुन्नरकर गेली आम्ही 5-6 वर्षापासून ही सातत्याने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर तर श्री क्षेत्र पंढरपूर तिथपर्यंत ही पालखीची सेवा संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या समोर रांगोळी काढत आणि एक प्रकारचं नवं चैतन्य निर्माण करण्याची एक मोठी ताकद ह्या रांगोळीमध्ये आहे.